चप्पल आता टिकण्याची जर गोष्ट म्हटली आणि देखभालीची जर गोष्ट म्हटली तर त्याचे ते वापरण्यावर ठरणार. सुरुवातीला त्याचा वापर कसा आहे, रफ आहे, टफ आहे की नाजूक वापर. वापरामध्ये कसं आहे, सुरुवातीला त्याने चप्पल घेतलं, त्याच्यानंतर ते पॉलिश तरी लावू शकतोय. पॉलिशमध्ये पिवळं येते, लाल येतं. ते पॉलिशवर ठेवलं तर पॉलिशमध्येच ठेवावं लागतं काय, आणि तेल घातलं तर त्याच्यावर पॉलिश बसत नाही. मग तेल घातलेले चप्पल जास्ती वेळ टिकतं. त्याचं कारण काय, ते नरम राहतं, ते कट होत नाही.
बरोबर बरोबर.
आणि तेच त्यांनी तेच तेल घातलेलं जरी मग त्यांनी पावसाळ्यात वापरलं तर तो ते खराब होणार. मग तिची देखभाल म्हणून त्यांनी काय केलं, जून ते जुलैच्या महिन्यात ते सरळ ठेवून सोडलं पाहिजे.
ओके ओके Okay okay.
ते वापरात काढायचं नाही जात. त्याच्यानंतर ना ते चप्पल दसरा दीपावली झाली, जरा पावसाचं वातावरण कमी झालं, त्यावेळेला त्यांनी वापरून काढायचं आणि फुल मे महिनाभर तर त्यांनी वापरू शकतात.
Okay okay.
म्हणजे जेणेकरून उष्णतेसाठीच कोल्हापुरी चप्पल आहे. पूर्ण उष्णता जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांनी व्यवस्थित वापरायचं, तेल वगैरे घालून वापरायचे.
Okay okay.